नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा जो काही संप चालू आहे त्याविषयीची ही बातमी आहे. मानधनवाढीसह इतर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. या संपात जिल्ह्यातील 4000 अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झाल्या असून गत 13 दिवसापासून अंगणवाड्यांना कुलूप कायम आहे. परिणामी मुलांचे पोषण आहार, गर्भवती माता, स्तनदा मातांचा पोषण आहार, पूर्वप्राथमिक शिक्षण यासह इतर कामे ठप्प झाली आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी वेळोवेळी निवेदन देऊन मोर्चे काढण्यासह आंदोलनेही करण्यात आली आहेत. परंतु शासन प्रशासन पातळीवरून मागण्या मान्य होत नसल्याने अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी संपाचे हत्यार उपसले आहे. जिल्ह्यातील 1683 अंगणवाडी केंद्र, 293 मिनी अंगणवाडी सेविका आहेत. त्यात जवळपास 1.5 लाखावर बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात. परंतु अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पुकारलेल्या संपामुळे या सर्व अंगणवाड्यांना कुलूप लागले आहे. अंगणवाडीतून बालकांच्या कुपोषणमुक्तीसह यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, गरोदर माता, स्तनदा मातांना पोषण आहार देण्याचे काम केले जाते. ही सर्व कामे ठप्प झाली आहेत. शासन स्तरावरून मागण्या मान्य होईपर्यंत हा संप सुरू राहणार असल्याची भूमिका अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी घेतली आहे. अंगणवाडीच्या सेविकेच्या मागण्या काय आहेत आपण त्या बघूया. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन 26,000 रुपये द्या. आहाराचा दर वाढवून द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा योजना लागू करून ग्रॅज्युएटी, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी आदी सुविधा देण्यात याव्या. यासह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आला आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीसांचा हा जो संप चालू आहे त्याविषयी ही माहिती होती. असेच अंगणवाडीविषयी नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद.